Audio Jungle.
मी त्यांना सर्वांतर्फे विनंती करीत आहे.
वैराग नगरीचे माननीय नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष भूमकर साहेब, तसेच सर्व सन्माननीय सदस्य, तसेच ह्या ठिकाणी प्रजासत्ताक दिनाला झेंड्याला अभिवादन देण्यासाठी आलेले सर्व वैराग नगरीचे ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, सर्व आदरणीय गुरुजन वर्ग, तसेच माझे छोट्या बाल मित्र मैत्रिणींनो, ह्या सर्वांना मी अभिवादन करतो. तसेच ह्या गावचे आपले संतनाथ महाराज दैवत यांनाही मी नमन करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी सांगतो. नगरपंचायतीची स्थापना झाल्यापासून नगरपंचायतीच्या विकास कामांचा आलेख सतत वाढत आहे आणि यामध्ये नागरिकांच्या सहभागाशिवाय आणि तुम्हा या छोट्या सर्व मित्रांच्या सहभागाशिवाय हा मोठा जगन्नाथाचा रथ पुढे जाणार नाही. तर स्वच्छ सर्वेक्षण असेल, माझी वसुंधरा अभियान असेल, यासाठी सर्व बंधू भगिनींनी ओला कचरा, सुका कचरा वेगळा देणे, सिंगल यूज प्लास्टिक जे आहे ते न वापरणे, म्हणजे कापडी पिशवीचा जास्तीत जास्त वापर करणे, त्याचप्रमाणे रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणजे इमारत असेल तर शोष खड्डा करणे आणि इमारतीचं पाणी भूमीमध्ये पुनर्भरण कसं होईल याचा विचार करणे, त्या पद्धतीने कारवाई करणे. आणि सर्व माझी शाळांना विनंती आहे की पर्यावरण वाचवण्यासाठी त्यांनी मुलांना एक झाड दत्तक देणे, अशा प्रकारच्या योजना जर राबवल्या तर नक्कीच वैराग हरित होईल, जास्तीत जास्त स्वच्छ होईल. प्रजासत्ताक दिनाला आज म्हणजे अमृत महोत्सव या ठिकाणी होऊन गेलेला आहे आणि प्रजासत्ताकामध्ये हेच आहे ना की लोकांचा सहभाग ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. तर आपण नगरपालिकेच्या वेगवेगळ्या अभियानांमध्ये सक्रिय सहभाग घ्यावा असं एक आवाहन करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
टाळ्या वाजवू नका. आता घोषणा द्यायची. सावधान. आझाद हिंद, आझाद हिंद. दोन्ही नारा, दोन्ही नारा. भारतीय प्रजासत्ताक दिनाचा, भारतीय प्रजासत्ताक दिनाचा. भारत माता की, भारत माता की. स्वस्थ.
1.